डावा दृढ़ पर चीता मृगझुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर थो मलिच्छ वंश पर सैर शिव.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आज आलेला आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्या कल्याण भिवंडी प्रांतामध्ये बनलं आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी आज आम्ही सहपरिवार निघालेलो आहे आणि तुम्हाला देखील आज दर्शन आम्ही घडवणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आम्ही कल्याणवरून भिवंडीकडे म्हणजे मराठेपाडा ज्या गावामध्ये महाराजांचं मंदिर आहे तिकडे निघालेलो आहे. कल्याणवरनं दुर्गडी किल्ला, दुर्गडी किल्ल्यावरील हे अश्वारूढ महाराजांचा पुतळा आणि इकडनं पडघा मार्गे आम्ही निघालेलो आहे. सकाळी सकाळी अगदी सहा वाजता आम्ही निघालेलो आहे. सूर्यनारायणाचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. रस्ता थोडा अवघड आहे पण महाराजांचं मंदिर आपल्याला दिसलेलं आहे. महाराजांचा मंदिराचा कळसाचं सर्वांनी दर्शन घ्यावे आणि असं भव्य दिव्य असं मंदिर आपल्या नजरेसमोर आलेलं आहे. अगदी समोरच जसं किल्ल्याचा प्रवेशद्वार असावं असं मोठं भव्य असा मंदिराचा प्रवेशद्वार आणि अगदी हुबेहूब अगदी आपण महाराजांच्या काळामध्ये आलोय असं वाटतंय. अगदी महाराजांचे मावळे हे काही घोड्यावरती बसलेत, हत्तीवरती बसलेले आहेत. संपूर्ण अगदी शिवरायांचा. मित्रांनो, आता आपण महाराजांच्या मंदिरा इथं पोहोचलेलो आहेत आणि सर्वांना या मंदिराचं दर्शन व्हावे यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्या मार्फत सर्वांना महाराजांचा या मराठेपाडा येथील महारा महाराष्ट्रातील पहिलं मंदिर शक्तिपीठाचं दर्शन तुम्हाला आज आम्ही घडवणार आहोत. चला तर आपण बघू इथे हे महाराजांचे अगदी बुरुज ब असतो असा बुरुज बनवलेला आहे आणि अगदी आपण किल्ल्यामध्ये प्रवेशद्वार जसा असतो तसं प्रवेशद्वार या ठिकाणी बनवलेलं असतं. असं वाटतं की आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी संपूर्ण सुशोभित असा परिसर, सर्व मावळे, हत्ती, घोडे इकडे देखील तसंच बनवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, मराठेपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे. चला तर जाऊया महाराजांचं दर्शन घ्यायला. भव्य दिव्य असं मंदिर, ज्याच्याने आपले डोळे देखील बघून तृप्त होतील. अगदी आपण महाराजांच्या काळामध्ये आलो आहे, महाराजांच्या किल्ल्यामध्ये, राजा एखाद्या वाड्यामध्ये आलोय असा देखावा. महाराजांच्या मंदिराच्या पायरीचं दर्शन घेऊ आणि भव्य असा सभा मंडप, चारी बाजूला बुरुज, मंदिराची शोभा अजून वाढवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येण्या येत आहेत महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील शिवभक्तांना दर्शन व्हावे या प्रेरणेने बनवत आहे व्हिडिओ. सर्वांनी महाराजांचं दर्शन घ्यावे. अगदी अयोध्या येथील राम मंदिर, जे अरुण योगीराज यांनी त्यांच्या हाताने बाळ प्रभू रामांची मूर्ती घडवलेली आहे, त्याच अरुण योगीराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुद्ध काळ्या पाषाणामध्ये महाराजांची ही मूर्ती घडवलेली आहे आणि अगदी देवासारखी नित्यनियमाने येथे त्यांची पूजा देखील केली जाते. मंदिराच्या अगदी बाजूलाच महाराजांची कुलदैवत तुळजा भवानी मातेचं देखील छोटंसं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. महाराज नेहमीच्या आयुष्यामध्ये दगदगीमध्ये असताना देखील जगदंब जगदंब उच्चार त्यांच्या तोंडून येऊन ते देवीचा धावा करत असत. तसंच मासाहेब जिजाऊ ज्यांनी स्वराज्य घडवण्यासाठी महाराजांना प्रेरणा देखील, त्यांचं देखील छोटंसं मंदिर आहे आणि हा भव्य दिव्य असा मंदिराचा परिसर अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारा हा प्रसंग आणि भव्य दिव्य असं मंदिर. याच ठिकाणी मंदिराच्या चहूबाजूला महाराजांनी जो इतिहास घडवलेला त्या इतिहासाची सर्व शिवभक्तांना, लहान बालकांना माहिती मिळावी यासाठी एक फ्रेम स्वरूपात त्यांनी संपूर्ण महाराजांचा इतिहास या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये महाराजांचं अगदी बालपण, त्याच पद्धतीने पुण्या शहरावरती जो काही नागर चालवला तो अफजल खानाचा त्या ठिकाणी वध करण्यात आलेला आहे, तो हे सर्व देखावे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे.
तसंच महाराजांच्या काळामध्ये जे हत्यारे वापरण्यात आलेले आहेत, तलवार असू द्या, वाघनखे असू द्या, त्या सर्व शस्त्रांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे की जेणेकरून महाराष्ट्रातील, भारतातील कुठलाही शिवभक्त महाराजांच्या दर्शनासाठी आला तर त्यांना शिवकाळात अगदी इथं आल्यानंतर आपण जणू महाराजांच्या किल्ल्यामध्ये शिवकाळामध्येच आलो आहे अशी एक आपल्याला त्या ठिकाणी स्वतःहून असं वाटत असतं. पण त्याचबरोबर सर्व शिवभक्तांना या ठिकाणी सर्व शिवकाळाची माहिती मिळावी. महाराजांनी जे आपलं आरमार उभं केलं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच कल्याण भिवंडी प्रांतामधून त्यांनी आपल्या आरमाराची सुरुवात केली होती आणि त्याच प्रांतामध्ये आज महाराजांचं महाराष्ट्रातील पहिलं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. शाहिस्तेखानाची बोटं छाटण्याचा प्रसंग देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. महाराजांच्या मावळ्यांच्या ज्या वेगवेगळ्या करामती, वेगवेगळे पराक्रम होते ते देखील इथे दाखवण्यात आलेले आहे. आग्रावरून महाराजांची सुटका, तसंच तानाजी मालुसरे यांनी सर केलेला कोंढाणा किल्ला, माँसाहेब जिजाऊंची सुवर्णतुला व वेगवेगळे जे काही शस्त्र होते त्या शस्त्र देखील त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत. आणि प्रत्यक्ष शस्त्र बघून त्या शस्त्रांची कल्पना अगदी नुसतं पुस्तकामध्ये वाचणं वेगळं आणि प्रत्यक्ष येऊन ते शस्त्र बघणं एक वेगळाच अनुभव आपल्याला देऊन जातो. महाराजांचं अष्टप्रधान मंडळ, अगदी सकाळची वेळ असल्यामुळे थोडेसे सूर्यकिरण या काचेवरती पडत आहे म्हणून थोडे स्पष्ट दिसत नाही आहे, पण इथं आल्यानंतर मात्र आपण जणू महाराजांच्या काळामध्येच आलेलो आहोत. येसाजी कंक यांचा तो एक प्रसंग, भव्य दिव्य असं मंदिर, तसंच आजूबाजूचा देखावा देखील तेवढाच उभारण्यात आलेला आहे. अगदी साडेतीन एकरच्या परिसरामध्ये उभारण्यात आलेलं हे महाराजांचं मंदिर. तीन बाजूंनी त्या ठिकाणी प्रवेशद्वार म्हणजे पायऱ्या देण्यात आलेल्या आहे. आणि हा सभा मंडप, सभा मंडपामध्ये अद्भुत अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. तुळजा भवानी मातेचं मंदिर. महाराज ज्या गोष्टींना जास्त मानत ते म्हणजे तुळजा भवानी आणि एक माँसाहेब जिजाऊ, दोघांचं महाराजांच्या मेन मूर्तीच्या दोन्ही बाजूला छोटी छोटी मंदिरे उभारण्यात आलेली आहे. आणि लांब लांबहून शिवभक्त इथं येऊन महाराजांसमोर नतमस्तक होत आहेत. डोळ्यांचं पारणं फेटणारी महाराजांची काळ्या पाषाणामधील मूर्ती.
अगदी इथं आल्यानंतर एक वेगळाच अनुभव येतो मित्रांनो. तसंच आपण बघू शकतात की हे जसं खालच्या मजल्यावरती पूर्ण महाराजांचा इतिहास दिलेला आहे, त्याचबरोबर तळमजला सोडल्यानंतर वरती देखील आपण जसं जसं जात असतो तसं महाराजांच्या काळामध्ये जे किल्ले होते आणि त्या किल्ल्यावरती जसं बुरुज होते त्याच पद्धतीने इथं चारी बाजूला चार बुरुज बांधण्यात आलेले आहे. आणि हा पहिला बुरुज, या बुरुजावर तुम्ही बघू शकता की जसा किल्ल्यावरती बुरुज असतो सेम तसाच बुरुज इथं उभारण्यात आलेला आहे की कुठूनही उंचीवरून शत्रू कोणी येत आहे का त्याची पाहणी करण्यासाठी हे बुरुज उभारण्यात येत असत. बुरुजावरून ज्या पद्धतीने किल्ल्याची आखणी करण्यात आलेली होती महाराजांच्या, तशीच आखणी या मंदिराची करण्यात आलेली आहे. म्हणजे जेणेकरून एक प्रकारे किल्ल्याची आकृती आणि मध्ये महाराजांचं मंदिर बघू शकता की मंदिर मंदिराचं भव्य असं प्रवेशद्वार, मंदिराचं डोळ्याचं पारणं फेडणारं असा मंदिर आणि आजूबाजूला सर्व हिरवळ, जेणेकरून मन असं प्रसन्न होतं. आजूबाजूला संपूर्ण स्वराज्याचा प्रदेश जो महाराजांनी त्या काळी हे कल्याण भिवंडी प्रांत स्वराज्यामध्ये जिंकलेला होता. इथं आल्यानंतर एक वेगळाच अनुभव त्या शिवभक्ताला येतो की जेणेकरून आपण शिवकाळात आलो आहेत असं वाटतं. तो एक बुरुज, तसंच मंदिराच्या पाठीमागचे हे दोन बुरुज आणि पुढे दोन बुरुज असे चार बुरुज म्हणजे चौकोनी स्वरूपात किल्ल्याच्या आकाराप्रमाणे ही प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. जय मित्रांनो, आम्ही या संपूर्ण मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवलेलं आहे आणि सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे की कमीत कमी महाराष्ट्रातील शिवभक्तांनी तरी या किल्ल्याला येऊन अवश्य भेट द्यावी आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचून सर्वांना महाराजांचं दर्शन व्हावे हीच इच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.